महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात नवे मुख्याध्यापक व पर्यवेक्षक पदाचा स्वीकारला पदभार. नवनियुक्त मुख्याध्यापक प्रल्हाद रायते, पर्यवेक्षक प्रतिभा जाधव यांचा विद्यार्थी, वाहतूक चालक मालकांकडून पुष्पगुच्छ देऊन सत्कार. सातपूर कॉलनीतील विविध विकास संघटनेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात आज दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापक पदाचा पदभार श्री प्रल्हाद बबन रायते यांनी स्वीकारला. तसेच पर्यवेक्षक पदाचा पदभार श्रीमती प्रतिभा जाधव पुरकर मॅडम यांनी स्वीकारला. दिनांक 31 डिसेंबर रोजी माध्यमिक विभागाच्या तत्कालीन मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना शिंदे या सेवानिवृत्त झाल्याने मुख्याध्यापक पद रिक्त झाले होते. शाळेसाठी सदैव कार्यशील, अनुभवी व शिस्तप्रिय व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेल्या प्रल्हाद बबन रायते यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी रायते यांच्याकडे असलेले पर्यवेक्षक पद श्रीमती प्रतिभा जाधव पुरकर यांना देण्यात आले. या दोन्ही नियुक्त्यांमुळे शाळेतील शिस्त, शैक्षणिक गुणवत्ता व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास निश्चितच होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा विद्यार्थी, वाहतूक मालक व चालक यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार प्रकाश बागुल, मधुकर पाटील, दिनेश चव्हाण, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर शेळके उपस्थित होते. शाळेच्या व संस्थेच्या वतीने सेवानिवृत्त मुख्याध्यापिका कल्पना शिंदे, नवनियुक्त मुख्याध्यापक प्रल्हाद रायते तसेच पर्यवेक्षिका प्रतिभा जाधव पुरकर यांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. या प्रसंगी सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला विविध विकास संघटनेचे अध्यक्ष बाळकृष्ण ढिकले, चिटणीस रामनाथ शिंदे, संचालक पंढरीनाथ गायके, ज्येष्ठ शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सेवानिवृत्त व नवनियुक्त मुख्याध्यापकांना शुभेच्छा दिल्या. उपशिक्षक पंकज काळे यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी तुषार पगार, सूर्यकांत पाटील, विपुल जोशी, विक्रम गुंजाळ, हर्षल पवार यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र मोहिते यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र मोहिते, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.